बोला.
जय जिजाऊ, जय शिवराय. मी जितेंद्र गायकवाड, सातारा जिल्हा युवक अध्यक्ष, अखिल भारतीय मराठा महासंघ. आज जो आपल्याला विजय मिळाला आहे, स्वर्गीय अण्णासाहेब पाटील साहेबांनी एकोणीसशे ब्याऐंशी साली जो लढा उभारला, त्या लढ्याला आज जरांगे पाटलांच्या माध्यमातून त्या आरक्षणाच्या लढ्याला प्रत्यक्ष यश आलं. आणि या लढ्यामध्ये जे आपले मराठा समाजातले बांधव प्रत्यक्ष अप्रत्यक्ष, कोणी सोशल मीडिया, कोणी प्रत्यक्ष तिथं रॅलीमध्ये जाऊन ज्यांनी सहभाग घेतला, त्यांचे सर्वांचे मनापासून आभार. आजच्या लढ्याला जे यश आलं त्या त्याच्या संदर्भात आम्ही अखिल भारतीय मराठा महासंघ सातारा जिल्हा व माझे सर्व सहकारी यांनी आम्ही सर्वांनी एकमेकांना साखर भरून हे आम्ही आनंदोत्सव आज साजरा करण्यात आलेला आहे.
मी गणेश बाबर, सातारा जिल्हा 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 उपाध्यक्ष. आज आम्ही अखिल भारतीय मराठा महासंघातर्फे आनंदोत्सव साजरा करतोय. आम्हाला जे आरक्षण भेटलेलं आहे त्याचा आनंदोत्सव आम्ही सर्व सहकारी म्हणून आम्ही साजरा करतोय.
नमस्कार, मी राजेंद्र इतापे, अखिल भारतीय मराठा महासंघ संघटक, सातारा जिल्हा. मी आम्ही सर्वजण व सर्व कार्यकर्ते आम्ही एकमेकांना साखर भरून आज मराठा आरक्षणाबद्दल जो निर्णय झाला त्याबद्दल सर्वांना साखर भरून आनंदोत्सव साजरा करत आहोत.
हं.
आता कोणी कोणाच्या
चालू आहे, चालू आहे, चालू आहे. व्हिडिओ चालू आहे, याचं लक्षात ठेवा फक्त. हं.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी.
एक मराठा एक मराठा,
लाख मराठा, लाख मराठा.
जरांगे पाटील साहब आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
जय जिजाऊ.
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की.
छत्रपती संभाजी महाराज की जय. भवानी. एक मराठा, एक मराठा.
भारत माता की, भारत माता की.
बोला.
नमस्कार, मी वर्षा राहुल काळंगे, वाई तालुका अ, युवती अध्यक्ष, अखिल भारतीय मराठा महासंघ. आज आपण येथे सर्व मराठी बांधव एकत्र जमलेलो आहोत आणि आज आपण पाहतोय की स्वर्गीय अण्णासाहेब पाटील तेवीस मार्च एकोणीसशे ब्याऐंशी रोजी जे त्यांनी मराठा समाजासाठी लढा दिला, तर खऱ्या अर्थाने आज त्याला योगदान मिळाले आणि हे योगदान फक्त आणि फक्त मनोज जरांगे पाटील यांच्यामुळे मिळालेले आहे. आणि आपल्याला मराठ्यांना आपले कुणबी समाजात आपले अ, पदार्पण झालेलं आहे, तरी मी त्यांचे इथे आभार मानते आणि इथून पुढे सुद्धा मराठा समाजासाठी आपण सगळे एकत्र राहून मराठा समाजासाठी जे काही करता येईल ते इथून पुढे करूयात. Thank you.
Chhatrapati Shivaji Maharaj की जय. जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. एक मराठा, एक मराठा.
दिसतंय दिसतंय. ओके. घोषणा देणार आहे का? द्या घोषणा द्या.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी, जय
जय भवानी, जय शिवाजी, छत्रपती संभाजी महाराज की जय.
एक मराठा, एक मराठा. चालू आहे, चालू आहे, चालू आहे ते, चालू आहे ते. हा.